नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. आणि आमच्याकडे बघा कंटिन्यू पाऊस चालू आहे, खूप म्हणजे खूपच पाऊस चालू आहे. असे कपडे सुकायला म्हणजे वेळच नाही. माझा दादा उठला वाटतंय, थांबा, दादा उठला वाटतंय, सोनं सोनं छोटं सोनं उठलं वाटतं. मोठा दादा गेलाय भाजी घ्यायला, कोणाबरोबर? पप्पाबरोबर त्याच्या भाजी घ्यायला गेलाय. म्हटलं भाजी घेऊन ये. आणि दादाला मस्त झोपले माझा दादा, आंघोळ वगैरे सगळं झाली आमची आणि मस्त झोपलाय तो व्यवस्थित. आणि बाळ किट्टू बाळा आज पण शाळेत नाही गेलं बघा. त्याला बोलली शाळेत जाय आता, विशालला बोलली तू घेऊन जा जा त्याला शाळेत. आणि तुम्ही बोलता की आता तुम्ही इकडे कसे, तर आम्हाला जिकडे आवडेल तिकडे राहू, कारण की तिकडे आपलं कपडे सुकायचा प्रॉब्लेम होत होता बाळाचे खूप बाळ ते निघतात ना, तुम्हाला माहीत आहे. आणि मग आधी इथं कसं एक फॅन लावला का हॉलमध्ये सुकून जातात कंटिन्यू. आणि तिथं कसे आपले दोन्ही रूम तर कंटिन्यू झोपायचं आणि सगळं काही हे होऊ लागलं. आमचे कपडे एवढ्या जणायचे, बाळाचे अलगच सुकत नव्हते, म्हणून आम्ही 4-5 दिवसानंतर आम्ही इकडं आलो. हां, तर इकडं काही तिकडे काही, आम्ही दोन्हीकडं पण असं झालं. तर माझ्या मागं कसं आहे, 3 माणसं, विशाल, पप्पा, किट्टू. मी इकडे एकटी येऊ शकत नाही, मी आले की सगळ्यांनाच घेऊन यावं लागतं, असं आहे ना. तर आम्ही सगळेच मग इकडेच आहेत. तर आता येते मी चाय बनवते मस्त, चाय बनवताना मस्त तुम्हाला गप्पा वगैरे मारते. आणि सगळं व्यवस्थित झालं, काही टेन्शन नाही, थोडंसं होतं झालं, कारण की आपले मुलं ते आईना जास्त ते त्रास हे करतील तर आईबापाला सहन करावा लागतो त्रास. हां, त्याच्यामुळे दोनाला पण सांगितलं एकदम व्यवस्थित पटकन, काय नाही थोडंसं होत राहतं, त्याच्यामध्ये काय हे करायचं नसतं. तुम्ही टेन्शन देता तर आईबापाला जास्त टेन्शन होतं. तर चला पटकन आता चाय बनवते. बाबा एवढे भाजीपाला आणला, बबली बोलली किट्टू इथे आहे ना ते एवढं सगळं आण भाऊ, त्याला 2 दिवसापासून हेच नव्हतं ना भाज्या बरेच आणले. आंबे कसे भेटले गे? बोलली आंबा नको खाऊ, हां ॲपल खा.
हा.
हां <laughs> तो आंबा खाऊ नको, तिला कशाला दिला रे तो आंबा?
एक खाप खाते ते.
एक पण नको, नुसतं चाटून बघ.
मला लय आवडतं म्हणून.
<laughs> खाऊ नको गे बाई. हा तू तुला देतोय, आणू आणू किट्टू तूच खा, बाळाला सर्दी होईन, खाऊ द्यायचं, खोकला लागन, तिला देऊ नको आता.
धर पिल्या.
आता नको, पण गोड असला तरी नको, गोड असला तरी नको.
गोड आहे पण आंबा.
हा बापरे, याला तर लागला खोकला गे बाई. हा तुला पाय आतून किती आणले रे बाबा फळं, तुला लय फळं आणले किट्टू, आणि भाजीपाला आणला भरपूर.
मस्त आहे, मस्त आहे म्हण.
काय काय आणलं रे?
अंडे आणले.
हे पण आणलं, बरं झालं. आई अंडे पण आणले. माझं बाळाला बॉडी बनवायची माझ्या किट्ट्याला, आतू बरोबर ना दादा? हा बॉडी बनवायची माझ्या बाळाला. चला आता कसली भाजी बनवू ग? शेवगा बनवू का का शेपू बनवू?
हम्म.
आणि टमाटर ना परत पहिल्यासारखंच झालं, एवढे महाग झालेत ना टमाटे. बघा आता हे कितीचे रे? 50 रुपयाचे, 60 रुपयाचे बाबू.
60 रुपयाचे.
पाहिलं का 60 रुपयाची. चल बबडी, तुला मी सगळ्यात पहिले अंडे उकडून देते मस्त आणि मग मेथी बनवते. हां, कोणाचं बाळ आहे रे?
माझा.
तुझं नाही बाबा, माझं बाळ आहे.
माझे.
तुझं आहे? मग आईचं कोण आहे?
आतू.
आतूचं? आतूचं नाही बाबा, माझं एकटीचं बाळ आहे.
माझे.
बघ, आई कोणाची?
माझी दोन तीन दोन
दोघाची नाही, दोघाची आहे दादा.
नाही. नाही.
मग बाळाची कोण आई मग?
आतू.
आतू आई नाही, आई मम्मी बाळाची आणि आई बाळाची मी आहे. पहिली तुझी, नंतर बाळाची. चल चल, आपण चहा बनवू मस्त. हा चला चहा बनवू. आता आम्ही चहा बनवतो. बाळ झोपलंय आणि हा बाळाला काहीच करत नाही. नाही बाबा, उठवायचं नाही. नाही नाही नाही, उठू नको दादा, उठू नको. दूध प्यायला
मला जेवण वगैरे काहीच खाऊ वाटत नाही, फक्त फळं खाऊ वाटत.
हिला बा नुसते फळं खाऊ वाटतं हिला जेवणाचं हे.
फळं. प्रेग्नेन्सी मध्ये मला काही खाऊ वाटत नव्हतं, फळं पण नव्हते खायची इच्छा, पण आता सगळे फळं, पेरू खाऊ वाटतो सगळं, पण आता काहीच नाही खाऊ शकत मी.
पेरू पण नाही खाऊ शकत. पेरू
नाही नाही, पेरू नाही
सर्दी
खायचं काय?
खायचं, पेरू नाही खायचं.
सर्दी होती ना बाळाला.
चला मी अंडे शिजवते. ॲपल खा ना, ॲपल ना काय नाही होत, पण पेरू नको बाई. पेरू पे
पेर.
पेरू पण खाऊ शकते, अंडे खाऊ शकते, सगळं खाऊ शकते.
नाही रे बाबा, बाळाला दूध पाजते ती, तुला काय कळतंय का?
काय नाही खायचं का पागा?
नाही नाही, खायचं नसतंय. एक महिना सव्वा महिना तरी नाही खायचं. बघ काय झालं माहिती आहे माझ्याकडनं. बघा आता चहापत्ती घेतली मी आणि घाईघाईत मी इकडे हे दूध तापाय ठेवलं आणि इकडे याच्यात चहापत्ती टाकणार होती, पण झालं माझ्याकडून असं की मी याच्यातच टाकाय गेले, पण बरंच झालं किट्टून मला आवाज दिला आई म्हणून पाठीमागं हे करायला गेले, तेवढं दूध वाया गेलं असतं चहाला. असं होतंय मला.
संध्याकाळी.
चहा प्यायला बायकोला बसवलं आणि <laughs>
आणि तेच होतंय ना, आता मला धरून बसावं लागतंय मग बाळाला. बाळ रडतोय, उठव माय.
उठ ग बाई, खाऊन घे बाई पहिले.
नाही नाही, पहिले खाऊन घे, मग मग बाळाला घे.
थांब आता मी चहा पिते गरम गरम दोन घोट.
मी तोपर्यंत बाळाला सांभाळतो. ओ बापरे, लोळायचं नाही, लोळायचं नाही.
हा मग असंच असतं. आणि एक बाळ इकडे लोळत आहे पाहिजे बाळ असं.
ते असंच लोळत राहतं.
आ ब हा मामाने याला उचलून घ्यायचंय पा.
त्याचं म्हणणं आहे मामा मला उचलून घे. आता मी उचललं, हा, तर आता मग तो असं लोळतोय लगेच.
रागा रागा लगेच अंग टाकून दिलं. मामा बाळाला वरती घेतलंय आणि मला घ्या. असे नाटकत किटूची.
आणि चल तुला घे.
आता <laughs>
आता बाळ गेलं, आमच्या नशिबी सध्या थंड चहा आहे आता. पण आहे ना, तरी गोड लागतोय.
आता थंड, त्याच्यामुळे मी गरम गरम घेऊन टाकला.
म्हणजे ती बोलली पहिले तुम्ही पिऊन घ्या, म्हटलं नाही पहिले तू पिऊन घे, कारण तिला फिडिंग करायची होती.
हा.
म्हटलं माझं काही नाही, मला दोनच बिस्किट खायचे, चहा असाही मी पित नव्हतो.
तेच ना. नाही तुम्हाला थंडाय चालतोय तसं काही नाही, थंडा चहा पण मला गरम गरमच लागतोय आणि विशाल बाळाला पण थंडाच लागतोय. हा थंडाच प्या.
नाही का, थंडच पित होता.
मी गरम गरम घेतला, तिला पण गरम, तिला गरम गरम लागतोय. डोके दुखतात आमचे नाहीतर. चला आता भाजी बनवते काहीतरी.
काय बनवते का तू?
आता काय हे दुधी बनवली, दुधी बनवली, उडदाची डाळ बनवली. हा पण दुधी हा बाजरीच्या भाकरी बनवल्या, मठाची डाळ, उडदाची डाळ आणि चिकन थोडं सुक्कं बनवते.
हे दुधी का? हे काय टाकलं? आणि ही उडद. हा एक नंबरच बनवलं. हा हा.
सुक्कं चिकन आपल्याला तिला बाजरीच्या भाकरी झाल्या, सगळं झालं.
आणि बाजरी भाकरी.
आता तुम्ही लेट आला तर काही दिवस इकडं काही दिवस तिकडं आमचं चालू, काही टेन्शन नाही.
हा. आता मग काय काय करणार त्याला?
हा नाही नाही काही नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित आहे. आणि झालं सगळं काही, शिकवे गेले सगळे, काय नसतं.
हा.
लहान पोरांचं काय असतं, आई बापाला लहान पोरं असतात ना, तसंच थोडंसं लहानपणी नाही का थोडं थोडं होत.
हा. लहान लहानासारखं. हा.
माझ्या पोराला दोन्ही पण संस्कार, तिन्ही पोरांना एवढे संस्कार लावलेत ना की मी कधीच हे करणार नाही ते, आणि आम्हाला त्रास पण देणार नाही.
हा. आणि वाईट बोलणार नाही का नाही काही.
हा नाही म्हणजे आम्हाला त्रास होईल ना त्यांच्या वागण्यामुळे, त्याच्यामुळे तसं ते कधीच वागणार नाही ते, पूर्ण मला गॅरंटी.
हा.
चिकन मी ना साधंच बनवते आता, पटकन तिला लवकर देते. बघा मस्त पैकी चिकन भारी बनलंय, बघा खूप भारी बनलंय, पिवळं बनवलं मस्त पैकी. चला आता वाढून घेते मी, सगळ्यांना देते. तर चला काढा घेऊन गेले आणि मी काय केलं, चिमणी बंद केली. हे बघा हे बंद केलं आणि मला काय वाटलं मी गॅसच बंद केला आणि मी निघून गेले, भाजी पूर्ण जळून गेली. काय करायचं आठवणाला, तिकडे किटून आवाज द्यायला गेली निघून तिकडेच. हा जळलं. मग आता मला वाटलं काय परत मी गॅस बंद केलता, परत कोणी चालू केला, कॅमेरा चेक केला तर मी फुलच गॅस चालू करून आले, माहिती आहे का. बघा आता जाऊ द्या, उडदाची डाळ आहे, चिकन जळलं कारण किटून मला आवाज गेला, मी गेली तिकडे. काय करायचं तुला, काय टाकू?
भाजी भाजी भाकर देऊ
हां भाकर घे ना दादा रे. हां हां खा, हो घ्या घ्या भाकर.
भाकर देऊ.
मांडे घालून जेवायचं बरं मामा.
नाही नाही.
हां मांडे घालायचे आणि जेवायचं.
आई हे दे
काय देऊ?
दा तू
डाळ देऊ उडीदची. हे घे बाबा, दुधी आणि मटकीची डाळ, मटाची. आणि चिकन जळलं बाबा आईकडून, सगळं चिकन जळलं दादा.
आई आई मला दे
आईला असंच असंच होतं दादा आईला, काय करू दादा आईचं रे. आई हां हां टाकून देऊ.
आई टाकून दे आई. हा टाकून दे.
हां चल चल ये टाकून देते, ये टाकून देते, बस खाली तुम्ही.
बुजून दे.
आ तुला आणि मामाला बोलव पटकन जेवायला जा, बाबाला बोलव, सगळ्याला बोलव जा.
बाप सगळं
हां सगळ्याला बोलून आणा, सगळ्यांना सगळ्यांना जा, सगळ्याला. हां तर भाजीचा सगळा नाश झाला, जाऊ द्या चिकनचा, पण बाकी चांगल्या झाल्यात ना.
नाही, छान झाली भाजी असं काय.
आपण जळला ना बघा ना, हे बघा ना.
एवढं नाही लागत जळालेलं.
ते खालचं लागतंय, वरच्या पीसला नाही लागत.
आपण मग मी रस्सा केलता ना तिच्यासाठी, काही नाही तिच्या जाऊ द्या. याची भाजी चांगली झाली, उडीद डाळ पण चांगली झाली.
मला कांदा द्या.
म्हणजे काय झालं माहिती का?
नाही, खूप छान झालंय, आवडलं मला.
हा? मला काय झालं माहिती का तुम्हाला, मी ते चिमणीचे बटणं बंद केले, मला काय वाटलं गॅसचे बंद केले मी, आणि हा पावडर नाश करत होता, मला यानं आवाज दिला.
हा, म्हणून गोंधळ झाला तुमचा,
हे बघा सगळा पावडर लावलाय मला याने जिकडे तिकडे, सगळा गोंधळ झाला.
म्हणून गोंधळ झाला.
आणि मी मस्त बसले, विशाल आला मग बरं झालं. तेव्हा मला म्हणतोय की काय भाजी जळली बाई, का बरोबर नाही केलीस? म्हटलं नाही रे मी बंद करून आले, नाही रे मी बंद करून आले. ते मला व्हिडिओ बघ तुझा मला चांगला. <laughs> मग बरोबर आहे, मी चिमणीचेच बटन बंद केले. भाजी दाखवली त्यांना, रस्सा मस्त झाला होता, सगळं दाखवलं होतं.
नाही पण टेस्ट नाही बिघडली, म्हणजे खालचं थोडंसं आहे झालं पण वरचं खूप ऑसम झालं.
बरं झालं, जाऊ द्या मग आता. चला आता पप्पाला बोलावं लागेल, पप्पा जरा नाराज. पप्पा बोलले मला रस्सा खायचा होता, तर म्हटलं आता हा रस्सा हा, तर ते थोडे नाराज येतील जेवायला.
आणि झालं. कभी कभी ऐसे भी खाने का कुछ नहीं होता है.
हा ना, अहो, लवकर यावं जेवायला. चला तर आता झोपते, रात्रीचे 12:30 वाजले आणि मस्त झोपते आता मी. आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला.